नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, देशाच्या विकासासाठी आपण काय करू शकतो या विषयावर मित्रांनो आज आपण संवाद साधून या विषयाची आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. खरं म्हणजे मित्रांनो, देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक व्यक्तीनं काम करणं, कष्ट करणं, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून प्रत्येकानं सातत्यानं प्रयत्न करत राहणं हे देशातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असतं. जगाच्या पाठीवर कोणताही देश असू द्या, त्या देशातील नागरिक जर मित्रांनो स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून आपल्या देशाच्या विकासासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी सातत्यानं प्रयत्न आणि कष्ट करत असणार तर मित्रांनो असा देश जगाच्या इतिहासामध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करतो. आणि म्हणूनच मित्रांनो आज आपण या विषयावर संवाद साधून या विषयाची मित्रांनो आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, देशाची खरी संपत्ती म्हणजे काय? तर मित्रांनो, देशामध्ये राहणारे जे नागरिक असतील त्या नागरिकांच्या मनामध्ये जी जिद्द असेल, धाडस असेल, इच्छाशक्ती असेल, हे सर्व गुण म्हणजे देशाची खरी संपत्ती असते. कारण मित्रांनो, देशातील जनतेच्या हातीच देशाचं खरं भविष्य अवलंबून असतं आणि देशातील नागरिकच खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं भविष्य त्या ठिकाणी ठरवत असतात आणि ते भविष्य बदलण्यासाठी प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रयत्न आणि कष्ट करत राहावं लागतं. खरं तर मित्रांनो, देशामध्ये राहणाऱ्या जनतेच्या मनामध्ये कशा प्रकारचे विचार येतात त्या विचारांची गोळाबेरीज म्हणजे त्या देशाची संस्कृती असते. आणि म्हणून प्रत्येक देशातील प्रत्येक व्यक्तीनं आपल्या देशाच्या हितासाठी, देशाच्या प्रगतीसाठी सातत्यानं त्याला काम करत राहावं लागतं. खरं तर मित्रांनो, एके दिवशी मित्रांनो एक व्यापारी रस्त्यानं प्रवास करत होता आणि रस्त्यानं प्रवास करत असताना अचानक त्याला रस्त्याच्या मध्यभागी एक मोठा दगड पडलेला दिसला. त्या दगडाकडे बघून त्या व्यापाऱ्याच्या मनामध्ये विचार येतो की या दगडामुळे नक्कीच एखादा व्यक्तीचा अपघात होणार किंवा एखादा व्यक्ती या ठिकाणी नक्कीच जखमी होणार, एखाद्या मूर्ख व्यक्तीने हा दगड रस्त्यामध्ये ठेवलेला असणार, अशा प्रकारचे विचार त्या व्यापाऱ्याच्या मनामध्ये येतात आणि ते तशाच प्रकारचे विचार करत तो व्यापारी पुढे निघून जातो. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या रस्त्यानं प्रवास करत एक व्यक्ती येतो आणि त्याही व्यक्तीसोबत तोच प्रसंग त्या ठिकाणी घडतो आणि तोही व्यक्ती मित्रांनो अशा प्रकारचे विचार करत पुढे निघून जातो. पण मित्रांनो तिसऱ्या दिवशी त्या रस्त्यानं प्रवास करत एक विद्यार्थी येतो आणि त्या विद्यार्थ्याचं लक्ष त्या पडलेल्या दगडाकडे जातं आणि त्या दगडाकडे बघून त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये विचार येतो की या दगडामुळे निश्चितच एखाद्या व्यक्तीचा अपघात होणार, एखादा व्यक्ती या ठिकाणी जखमी होणार. आणि म्हणून त्या विद्यार्थ्यानं तो दगड उचलण्याचं ठरवलं आणि मित्रांनो त्या विद्यार्थ्यानं तो रस्त्यामध्ये पडलेला दगड उचलला आणि तो दगड त्या विद्यार्थ्यानं रस्त्याच्या पलीकडच्या किनाऱ्याला त्या ठिकाणी फेकला आणि तो दगड फेकून तो विद्यार्थी त्याच जागेवर पुन्हा परत आला ज्या जागेवर तो दगड पडलेला होता. आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला एक चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की देशाची खरी संपत्ती तूच आहेस.
कारण मित्रांनो, देशातील नागरिकांच्या हातीच देशाचं भविष्य अवलंबून असतं. म्हणून देशातील प्रत्येक व्यक्तीनं आपल्या देशाच्या हितासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी सातत्यानं काम करणं, कष्ट करणं, स्वतःच्या स्वार्थ बाजूला ठेवून सातत्यानं प्रयत्न करणं हेच मित्रांनो देशातील प्रत्येक नागरिकाचं खऱ्या अर्थानं कर्तव्य असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर आपल्या देशामध्ये पर्यावरणाचा विकासासाठी प्रत्येक व्यक्तीनं झाडं लावणं हे देशातील प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य असतं. व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी स्वतः व्यसन न करणं आणि इतरांनी व्यसन करू नये त्यासाठी प्रत्येकांना सातत्यानं मार्गदर्शन करणं हे देशातील प्रत्येक व्यक्तीचं मित्रांनो एक प्रमुख त्या ठिकाणी कर्तव्य असतं. आणि ते कर्तव्य जर मित्रांनो आपण पार पाडलं तर एक चांगला समाज खऱ्या अर्थानं आपण आपल्या देशामध्ये निर्माण करत असतो. पण मित्रांनो, समाजामध्ये दोन प्रकारची माणसं असतात. पहिल्या प्रकारचे माणसं मित्रांनो फक्त बोलण्याचं काम करतात, पण समाजासाठी काही करणं, देशासाठी काही करणं या सर्व गोष्टींकडे मित्रांनो असे लोक सातत्यानं दुर्लक्ष करतात. आणि दुसऱ्या प्रकारचे व्यक्ती मित्रांनो फक्त बोलण्याचं काम न करता त्यांच्यासमोर जे काम असतं ते काम तुरंत ते त्या ठिकाणी करून मोकळे होतात. आणि मित्रांनो, अशाच व्यक्तींमुळं समाजामध्ये खऱ्या अर्थानं बदल घडत असतो आणि अशाच व्यक्तीमुळं खऱ्या अर्थानं समाजामध्ये, देशामध्ये प्रचंड मोठं परिवर्तन त्या ठिकाणी घडत असतं. आणि मित्रांनो, अशा व्यक्तींसारखं आपण त्या ठिकाणी जगायला हवं. मित्रांनो, समाजसेवा समाजसेवा आपण सातत्यानं म्हणत असतो. मग मित्रांनो, समाजसेवा म्हणजे नेमकं काय? खरं तर मित्रांनो, आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या मातृभूमीमध्ये आपला जन्म झाला त्या देशाची आपण सातत्यानं सेवा करणं, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून त्या देशासाठी सातत्यानं काम करणं म्हणजे समाजसेवा असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मित्रांनो, कृती न करता फक्त शांतपणे बसून राहणं आणि सगळं काही सुरळीत होणार याची वाट पाहणं म्हणजे मित्रांनो निव्वळ आयुष्य वाया घालणं असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून मित्रांनो, देशाच्या हितासाठी काम करा. आणि मित्रांनो, हे सर्व करत असताना आपण सर्व एकाच देशाचे नागरिक आहोत ही एकात्मतेची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी असायला हवी. देशहिताचा विचार करत असताना जात पात, धर्म, पंथ या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपण सर्व एक आहोत ही एकात्मतेची भावना देशातील प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी असायला हवी. तर मित्रांनो, अशा देशामध्ये खऱ्या अर्थानं प्रचंड मोठा बदल त्या ठिकाणी घडत असतो. खरं तर मित्रांनो, एका जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात तितर पक्षी राहत होते आणि त्या पक्ष्यांची शिकार करण्यासाठी सातत्यानं एक शिकारी त्या जंगलामध्ये येत असायचा. त्या शिकाऱ्याचं लक्ष सातत्यानं त्या पक्ष्यांवर असायचं आणि म्हणून त्या पक्ष्यांनी ठरवलं होतं की आपण ज्यावेळेस त्या शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये अडकणार त्यावेळेस त्या जाळ्यातून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी एक साथ उडायचं.
आणि म्हणजे आपण त्या जाळ्याला घेऊनच आकाशामध्ये आपल्याला जाता येणार आणि एका सुरक्षित जागेवर गेल्यानंतर आपल्याला आपली सुटका करून घेता येणार, अशा प्रकारचा ठराव त्या पक्ष्यांनी केला होता. आणि बरोबर मित्रांनो, त्या दिवशी ते पक्षी जंगलामध्ये गेले आणि मित्रांनो, त्याही दिवशी त्या शिकाऱ्याने जंगलामध्ये जाळं लावून ठेवलं होतं आणि पाहता पाहता ते पक्षी त्या जाळ्यामध्ये अडकले आणि त्यानंतर त्या शिकाऱ्याचं लक्ष त्या पक्षाकडे जातं आणि आता तो शिकारी ते जाळं पकडण्यासाठी येतो. आणि मित्रांनो, त्याच वेळेस सर्व पक्षी आकाशामध्ये एकसाथ उडतात आणि पाहता पाहता ते पक्षी त्या जाळ्याला सुद्धा घेऊन आकाशामध्ये जातात आणि एका सुरक्षित जागेवर गेल्यानंतर त्या पक्ष्यांनी त्या जाळ्यामधून स्वतःची सुटका करून घेतली. मित्रांनो, याला एकीचं बळ म्हणतात. जो समाज एकत्र आला, ज्या देशातील नागरिक ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस मित्रांनो अशा देशामध्ये प्रचंड मोठा बदल आणि प्रचंड मोठं परिवर्तन त्या ठिकाणी घडत असतं. इंग्रजांच्या विरुद्ध लढण्यासाठी देशातील सर्व नागरिक, सर्व जनता त्या ठिकाणी एकत्र आली आणि म्हणूनच मित्रांनो आपल्या देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून मित्रांनो, देशाच्या हितासाठी, देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी जात पात, धर्म, पंथ हे सर्व भेदभाव बाजूला ठेवून सातत्यानं एकत्र येऊन काम करायला हवं. तर मित्रांनो, आपण देशामध्ये प्रचंड मोठा बदल घडू शकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, आपण देशासाठी काय करू शकतो? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा.